नमस्कार मंडळी, चना पिकाच्या फुटवे न म्हणता फांद्या काढण्यासाठी आपण काय केलं पाहिजे अशा बऱ्याच शेतकऱ्यांचा मला प्रश्न होता, त्यामुळं मी आज हा व्हिडिओ इथे बनवत आहे. सगळ्यात पहिली जी बाब आहे ती त्याला फुटवे न म्हणता आपण फांद्या म्हणू, कारण चना पिकाला फुटवे नसतात, त्या ॲक्च्युअलमध्ये फांद्या असतात. तर मग हे कशा पद्धतीने वाढतात आणि याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, दोन प्रकारच्या उपाययोजना मी तुम्हाला इथं सांगणार आहे. सगळ्यात पहिली उपाययोजना आहे चना शेंडे खुडणी, जे तुम्ही मशीनच्या सहाय्याने करू शकता. आता ही कधी केली पाहिजे, तर ही तुम्ही करू शकता पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान. या दरम्यानच का केली पाहिजे, कारण पंचवीस ते पस्तीस दिवस हा त्याचा फांद्या काढण्याचा कालावधी असतो. ज्यावेळेस तुम्ही त्याचा शेंडा खुडणी कराल त्यावेळेस तिथून ते दहा दिवसात वेगवेगळ्या प्रकारे फांद्या काढल आणि नंतर पंचेचाळीस दिवसाच्या नंतर मग तिथं फुलं लागणं सुरू होतं. तर त्यामुळं ते शेंडे खुडणी हे पस पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान झाली पाहिजे. तर दुसरी पद्धत आहे, तुम्ही जी पहिली फवारणी करता चना पिकाची, या पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे Agri Powerचं सफल, हे घ्यायचं तुम्हाला चाळीस मिली. याचे एक्सलंट रिझल्ट मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी घेतलेले आहे, त्यामुळे मी हे आज तुम्हाला पूर्ण ताकदीनं इथं रेकमेंड करू शकत आहे. त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे, जर तुमचा चना पंचवीस दिवसाच्या वर वाढला असेल तर त्यासोबत तुम्हाला घ्यायचं डी ए पी दोन दोन टक्के डी ए पी. त्यासोबत तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएट हे एक अळीनाशक सोबत घ्यायचं आहे, कारण त्यावेळी त्या अळीचे सुद्धा प्रादुर्भाव तिथं असू शकतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मर रोग चना पिकात दिसत आहे तर ॲलिएट किंवा काही लोक त्याला अलाईटसुद्धा म्हणतात, ये ॲलिएट नावाचं बुरशीनाशक तुम्ही तिथं सोबत घेऊ शकता. त्यांना शंभर टक्के निर निरसन तर होणार नाही, परंतु काही वेळेसाठी चना तुमचा मर तिथं थांबून जाईल. तर मंडळी, हे तर झालं फांद्यांची संख्या वाढवण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला पुढं उत्पादनात वाढ तिथं दिसेल. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी जर पुढं व्हिडिओ माझे पाहायचे असतील चना पिकाचे तर आवर्जून माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.